तर गाईज, आता आपले सगळे ढोरं आलेले आहेत, कुठ्यात बांधले, तिकडे म्हशी बांधलेल्या आहेत. म्हशी जरा काळ्या असल्यामुळं आणि तिकडे अंधार असल्यामुळे दिसत नसतील. जवळ जातो मी, थांबा एक मिनटं. हे आपल्या म्हशी आहेत, त्याच्यातल्या दोन दूध देतात आता, दोन दोन लिटर, कारण याला जवळपास तरी बी एक वर्ष होऊन गेलेलं आहे. आणि इकडे आपली गाय आहे, तर या गाईचं आम्ही दूध काढत नसतो, इथं सगळं कृष्णाला राहते. मग पाकाचा सट आहे भाऊ आपला. तर आता भाऊचं काम तेच चालू आहे दूध पिणं. आणि इकडं आपली लंगडी गाय आहे बिचारी. तर या लंगडी गायचं गोहरं बाहेर आहे, ते थोडं मोठं झालं आहे त्यामुळे दूध पित नाही, कारण हिचं बी दूध त्यालाच आहे, पण आता सध्या मोठं झालेलं आहे त्यामुळे ते दूध पित नाही. तर आपले ढोरं वगैरे सगळे बांधून आता काका गेले घराला. तर चला बाहेर नेतो तुम्हाला. तर हे बघा बाहेरचं वातावरण मित्रांनो, आणि हे आपलं आतलं वातावरण. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं आहे, आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.